गुड मॉर्निंग सगळ्यांना आणि हॅपी न्यू इयर. पण हे आहे आपलं, हे काय आपलं नवीन वर्ष नाही आहे, ते आपलं नवीन वर्ष असतं गुढीपाडव्यापासून. पण आता हे कॅलेंडरनुसार आपण चालत आहे म्हणून हे नवीन वर्ष, त्यासाठी सगळ्यांना हॅपी न्यू इयर. आणि आज आहे आमची, काल तसंच आम्ही थर्टी फर्स्टचीच पार्टी करणार होतो, पण थर्टी फर्स्टला आली एकादशी, त्यामुळे सगळ्यांना उपवास असते, मग आम्ही काही केले नाही. तर आज आम्ही पार्टी करणार आहे. तर आज मी पार्टीचा पूर्ण छान ब्लॉग टाकेल. हा ब्लॉग शेवटपर्यंत बघा, तुम्ही बघत नाही शेवटपर्यंत मग तुम्हाला माहीत नाही पडत. शेवटपर्यंत ब्लॉग बघा, खूप मस्ती करणार आहे आम्ही, खूप मज्जा करणार आहे, फक्त लेडीज लेडीज. तुम्ही बघा, आता मी त्याचेच पैसे नेऊन द्यायला चालली. आम्ही सगळे पैसे गोळा करून कार्यक्रम करतो, मी त्याचेच पैसे नेऊन द्यायला चालली आहे. तर तुम्ही ब्लॉग शेवटपर्यंत बघा. तर माझे सगळे कामं झाले आणि मी बघा कशी छान आज अंगणात कुठे गेली रांगोळ्या वगैरे काढलेल्या आहेत. तुम्हाला दाखवू का मी? रांगोळी पण काढली आणि गेटच्या बाहेर पण काढली. आणि गेटच्या दोन्ही ठिकाणी मी रांगोळ्या काढल्या, कारण आज आहे नवीन वर्ष. मी रोज काही काढत नाही, आज आहे नवीन वर्ष. मस्त रांगोळी वगैरे काढली, घर स्वच्छ केलं, देवाचे भांडे घासले आणि आता आंघोळ करते, पूजा करते. त्याच्यानंतर पिऊ येते स्कूलमधून, त्यासाठी काहीतरी खायला बनवून ठेवते. आणि नंतर तर आमची पार्टी आहे, तुम्ही तुम्हाला सांगितलेलं आहे आमची पार्टी आहे, तुम्ही ब्लॉग नक्की बघा. पार्टी म्हणजे काही नाही, असंच आहे आमचं थोडंसं. आता झाली आहे आंघोळ वगैरे झाली आणि आता आणलेलं आहे फुलं. समोरच्या घरी झाड आहे आणि कुंदाचे फुलं आहे, खूप फुलं असते. आता संक्रांतीपर्यंत तर एवढे फुलं राहीन का संक्रांतीला गजरेच गजरेसाठी फुलं मिळते. आणि मग आता पूजा करते, मग झाले सगळे कामं, स्वयंपाक करायच नाही लागत, कारण आजचं सांगितलं तुम्हाला तिकडे कार्यक्रम आहे, तर स्वयंपाक काही करायला लागत नाही. पण आता पिऊ येऊन जाईन शाळेतून, त्यासाठी काही ना काही करून ठेवावं लागेल, नाही तर मग मॅगी वगैरे काही करून करून द्यावं लागेल. आता एखाद्या वेळेस मॅगी खाल्ली तर काही होत नाही, नेहमी नेहमी काही द्यायची नाही. हो रे हो, तुलाही देईन. मस्त सॅलड चिरलं होतं, सगळं सलाद चिरलेला होता. त्याच्यानंतर वांग्याची भाजी रेडी झालेली होती. मस्त तिकडे रोडगे शेकणं चालू होते. रोडगे म्हणजे गॅसवर शेकतो आम्ही विट्ट्यासारखे, कारण ते गवऱ्यातले वगैरे काही जमत नाही. त्यावेळेस त्याच्यानंतर हे सगळं जेवण रेडी. तुम्हाला मी सांगतेच आहे पुढे काय काय सगळं सगळं आम्ही रेडी करून एका जागेवर लावलं.
आमचं स्वयंपाक झालेला आहे, बघू शकता सगळं आम्ही रेडी केलेलं आहे.
जिलेबी वगैरे.
आणि हे आमचा स्वयंपाक. बस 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 बस. काय काय केलं दाखवतो तुम्हाला. रोडगे, वरण, मसाले भात, वांग्याची भाजी, चटणी, सलाड, जिलेबी, पेरू, असं सगळं आमच्या ह्याच्यामध्ये आजचा मेनू आहे.
चला या मग जेवायला. एक जानेवारीचा दिवस आहे, नवीन वर्ष आहे, दोन हजाराचा दोन हजार सव्वीसचा पहिला दिवस आहे. त्याच्यामुळे आम्ही चाललो आहे आज अंबादेवीच्या दर्शनाला. अंबादेवी, एकविरा देवी आणि येता येता गजानन महाराज, असं आम्ही आज दर्शन करायला चाललो आहे. सकाळी डबा पार्टी झाली, स्वयंपाक झाला, जेवण झालं, आता देवीचं दर्शन. चला, हे आहे अंबादेवीचं मंदिर आणि त्याच्यामधील हे छोटे छोटे छान पूजेचे दुकान तुम्ही बघू शकता. तुम्हाला सगळं इथे मिळू शकते, देवाचं जे जे सामान राहते. बघा, आतमध्ये पण आहे, इकडे पण आहे. आणि हे आहे बांगड्यांचे दुकान, सुंदर सुंदर बांगड्या मिळतात इथे. परत हे स्टेशनरी भरपूर दुकान आहे. हे आमच्या काकू. आता आम्ही सगळे मिळून चाललो आहे अंबादेवीच्या दर्शनाला नवीन वर्षासाठी. चला मग तुम्हाला दाखवतो. त्याच्यामध्ये छान छान ज्वेलरीचं दुकान आहे. त्रिशा हो आला ना संक्रांत. तर मग सगळं मार्केट झालं, मग आम्ही अंबादेवीचं दर्शन केले. हे आहे अंबादेवीचं दर्शन. देवी म्हणजे हे पहिले जेव्हा आपण दर्शनाला जातो तेव्हा हे अंबादेवीचं दर्शन घ्यायला लागते. आणि त्या आतमध्ये काही व्हिडिओ काढू देत नाही. चोरून चोरून मी थोडंसं काढलेलं आहे, ते रागवतात, पण मी कसं मोबाईल खाली करून चोरून चोरून आहे एवढंसं क्लिप काढलेली आहे. त्यातही मी त्या काकांना दिसली, त्यांनी मला म्हटलं काढू नको, पण तरी मी छोटीशी क्लिप काढलेली आहे. त्याच्यानंतर हे आहे एकविरा देवीचं, इकडे आहे एकविरा देवी, म्हणजे इकडे अंबादेवी आणि तिकडे एकविरा देवी, दोघी दोन देव्या आहेत. तर तिथं पण छान देवी आहे. आणि ही देवीनं कितीतरी आत्ता आत्ता कितीतरी वर्षाआधी, मला एवढं माहीत नाही, पण कितीतरी वर्षानंतर खोड टाकलेली आहे. म्हणजे देवीचं जे जुनं रूप आहे ते आता आलेलं आहे. खूप छान मूर्ती आहे, तुम्ही बघा. तुम्ही आता जर अमरावतीचे असाल तर ते नेहमीच जातात. जर माझे व्हिडिओ बाहेरून कुणी बघत असेल तर नक्की अमरावतीत आले म्हणजे एकविरा देवी, अंबादेवी या देवीत नक्की जा. पुष्कळ जणांना माहिती आहे, तुम्ही यूट्यूबवर सर्च करा अमरावतीची अंबादेवी, एकविरा देवी, हे तुम्हाला दिसणार. तो पण मी चोरून चोरून फोटो काढलेला आहे, पण तो टाकला नाही, पण मी आरशातून तुम्हाला मिररमधून तो फोटो टाकलेला आहे. खूप छान मंदिर आहे हे, खूप मस्त वाटतं आहे. या मंदिरात गेलं की खूप छान वाटते. आणि देवीच्याच एकविरा देवीच्याच मध्ये हे अजून एक देवी आहे, मंदिर आहे छोटंसं, राधास्वामीचं आहे बहुतेक. तर इथे माहिती आहे हे जे महाराज आहे ते हे जे दिसते तुम्हाला मिरर, याच्यामधून या भुयाराने या भुयारामधून राध कृष्णानं रुक्मिणीला पळून नेलं होतं म्हणते कौंडण्यपूरला. आणि जी विहीर दाखवली ती कौंडण्यपूरच्या नदीला जोडलेली विहीर आहे, खूप जुनी विहीर आहे, एकदम आधीची.
आणि हे आहे बालाजीचं, बहुतेक बालाजीचं मंदिर आहे. तर इथे आम्ही गेलो तर आरतीच चालू होती. बघा, तिथे पण व्हिडिओ काढू देत नाही, पण मी लपून लपून क्लिप काढ काढ पूर्ण काढून घेतल्या, म्हणजे मला टाकायला बरं होते, तुम्हाला दाखवायला बरं होते. आता सगळं मी लपून लपून क्लिप काढलं आहे, पण तुम्ही मला सबस्क्राईब नक्की करा म्हणजे करा. आणि त्याच्यानंतर आम्ही गजानन महाराजांच्या मंदिरात गेलो. आज एक जानेवारी आहे, बघा किती गर्दी, की मंदिराच्या बाहेर एवढी गर्दी आहे, पूर्ण मंदिर गच्च भरून गेलेलं होतं, एक पाय ठेवायला जागा नाही. मंदिराच्या बाहेरच एवढी गर्दी आहे तर मंदिराच्या आत किती गर्दी असेल. त्याच्यामुळे आतमध्ये आम्ही गेल्यावर जास्त काही व्हिडिओ काढायला मिळाला नाही, थोडासाच मिळाला, कारण गर्दी खूप जास्त होती. हे आहेत आपले गजानन महाराज. आणि तिथे होता प्रसादाचा वाटप चालू, मग आम्ही तिथून प्रसाद पण घेतला, पण पहिले दर्शन करायसाठीच वेळ नव्हता मिळत. ही आहे पूर्ण प्रसादाची लाईन, बघा किती मोठी लागली आहे, पण आम्ही लाईनमध्ये लागलो. तिथून प्रसाद घेतला. माझा आवाज थोडासा बसलेला आहे थंडीमुळे. तर आता झालेला आहे व्हिडिओचा ब्लॉगचा एंड, संपला आहे ब्लॉग. तर आम्हाला काही स्वयंपाक करायला लागला नाही, सकाळचंच आमचं उरलं होतं. तर हे आहे आमचे रोडके जे सकाळी केली होती तेच आता आहे. आम्हाला काही जास्त जेवायचं नाही, उशिरा जेवलो. हे वगैरे जेवण हिचे पप्पा पिहू आणि तिचे पप्पा जेवण, त्यासाठी त्यांना गरम करून देते, हे जेवतात. माझ्या ब्लॉगचा झाला आहे एंड. आता तुम्ही सगळ्यांनी व्हिडिओ पूर्ण बघितला असेल तर माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, हे सगळं नक्की करा. आणि जास्तीत जास्तपर्यंत जे नवीन नवीन ब्लॉग्स येतात ते खरंच पूर्ण बघा. म्हणजे मला पण असं वाटेल की मी रोज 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 ते काहीतरी ब्लॉग वगैरे बनवू, म्हणून तुम्ही शेवटपर्यंत बघत जा माझे ब्लॉग. आणि सबस्क्राईब केल्याशिवाय बिलकुल व्हिडिओ स्किप करायचा नाही, लाईक करायचं. Bye, good night.